तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री दत्त जय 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 दत्त. आता बऱ्याचदा असं होतं की कुळदेवतेची ज्या वेळेला तुम्ही पूजा करता त्यावेळेला काही दिवस सुरुवातीचा कुळदेवतेचा जप केल्यानंतर तुम्हाला काही त्रास होत नाही, म्हणजे तुम्हाला थोड्या प्रमाणात फरक पडतो. पण त्याच्या दुसऱ्या दिवसापासून किंवा काही वेळानंतर तुम्हाला उलट त्रास होण्यास सुरुवात होते. एका साधकांनी हा प्रश्न विचारला होता की त्यांचे कुळदैवत खंडोबा आहेत, त्यांच्या कुळस्वामीचा प्रभावी मंत्र जप केला. आता कुठला प्रभावी मंत्र जप केला हे मला त्यांनी काही तिथं सांगितलं नाही. 108 वेळा मंत्र जप केल्यानंतर त्यांना बरं वाटलं, पण दुसऱ्या दिवशीपासून त्यांना खूप त्रास व्हायला लागला. आता ज्या वेळेला तुम्ही तुमच्या कुळदेवतेचा मंत्र जप करता त्यावेळेला मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमची कुळदेवता कोणती आहे आणि तुमच्या कुळदेवतेचा कोणता मंत्र तुम्ही जपताय हे फार महत्त्वाचं आहे. कुळदेवतेचा मंत्र कोणता हे तुम्ही ज्या ठिकाणी तुमची कुळदेवता आहे त्या ठिकाणी गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तुमच्या कुळदेवतेचं मूळ ठिकाण जिथे असेल तिथे तुम्ही जा आणि तिथे गेल्यानंतर तिथल्या पुजाऱ्यांना, तिथल्या गुरुवांना किंवा तिथल्या सालकऱ्यांना तुम्ही विचारा की आपल्या कुळस्वामींचा मंत्र कुठला आहे, ते तुम्हाला खरा मंत्र सांगतील. आणि त्याच्यानंतरच त्यांच्या मंत्रांचा तुम्ही संकल्प करून, म्हणजे सगळ्यात अगोदर पहिली पायरी त्यातली काय असते की हातात पाणी घेऊन तुमच्या कुळदेवतेचं आवाहन करा आणि सांगा की मी आजपासून तुमचा मंत्र जपण्यास सुरुवात करतोय, तर मला यश मिळू दे. माझं काही चुकत असेल तर माझी चूक तुम्ही पोटाशी धरून घ्या, मी लहान बाळ आहे, मला पाठीशी घाला आणि मला कुठलाही उलटा त्रास होता कामा नये. असं ज्या वेळेला तुम्ही म्हणून हातातलं पाणी तुम्ही सोडाल त्यावेळेला मग तुमचा तो संकल्प तिथं होईल. आणि मग अशा प्रकारे संकल्प करून तुम्ही त्या दिवसापासून ठरवलेली जी संख्या आहे, म्हणजे जर तुम्ही 108 वेळा मंत्र जप करणार आहात तर 108 वेळा रोज तुम्ही तो मंत्र म्हणायचाच आहे. त्याच्यामध्ये कमीपणा जराही करू नये, म्हणजे आळस थोडा पण करू नये. जर तुम्ही एक माळ जपताय तर एक माळ रोज जपा, जर तुम्ही दोन माळ जपताय तर दोन माळ जपा, पण जी माळ जपताय तीच कंटिन्यू ठेवा कायमस्वरूपी. जर तुम्ही एकाच्या दोन माळी वाढवल्यात, त्या दोन माळी जेव्हा तुम्ही जपाल तेव्हा कायमस्वरूपी दोन माळीवरच तुम्ही स्थिर राहायचं आहे.
आणि असं ज्या वेळेला कराल त्यावेळेला दर 24 तासांनी तुमच्या त्या मंत्राची जी काही शक्ती आहे ती शक्ती तिथं केंद्रित होईल आणि तुमच्या शरीराच्या सभोवती आणि तुमच्या शरीरामध्ये सुद्धा ती मंत्र जागृती होईल, तो मंत्र जागा होण्यास आणि जिवंत होण्यास सुरुवात होईल. आता ही झाली मंत्र म्हणण्याची प्रक्रिया. कुळदेवतेचा मंत्र जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळेला कुळदेवतेचा मंत्र म्हणण्यापूर्वी एक गोष्ट तुम्ही करायला हवी की तुमचं जे देवघर आहे त्या तुमच्या देवघरात तुमच्या कुळदेवतेची मूर्ती किंवा फोटो असायलाच हवा. तुमच्या घरात, तुमच्या देवघरात तुमच्या कुळदेवतेची मूर्ती किंवा तुमच्या कुळदेवतेचा फोटो त्या देव्हाऱ्यात असायलाच हवा. आणि मग त्यांच्या मूर्तीकडे किंवा त्यांच्या फोटोकडे पाहून एक शांत जागे तिथं बसून एकटक पाहूनच तुम्हाला ती माळ जप करायची आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही माळ जप केलात, मग जर तुम्हाला करणीचा त्रास असेल किंवा कोण तुमच्या मागे काही सोडलं असेल त्याच्यापासून हळूहळू तुम्हाला फरक पडायला सुरुवात होईल. एका दिवसात फरक पडणार नाही, पण काही दिवसानंतर आपोआप ती शक्ती जागृत व्हायला सुरुवात होईल आणि तुमचा मंत्र जिवंत होईल. आणि जसं जसं तुम्ही रोज एक माळ किंवा रोज दोन माळ स्थिरपणे, म्हणजे तीच संख्या तुम्ही कंटिन्यू ठेवली आणि स्थिरपणे तुम्ही ज्या वेळेला मंत्र म्हणाल त्यावेळेला तुमचा मंत्र सिद्ध होईल आणि तुमच्या देवघरातील मूर्तीसुद्धा सिद्ध होईल, जिवंत होईल. आणि तुम्ही जेव्हा कधी हाक माराल, जेव्हा कधी तुम्ही काम त्यांना सांगाल की माझं असं असं काम आहे ते होऊ दे, ते एका क्षणार्धात मंत्र म्हटल्यानंतर काम पूर्ण होईल, काम सिद्धीच जाईल. तर अशा पद्धतीने ज्या वेळेला एखादा साधक किंवा एखादा व्यक्ती जप करतो त्यावेळेला त्याला त्या मंत्राचा परिणाम पाहायला मिळतो. पण मनात तुमच्या जर सकारात्मक शक्ती नसेल, सकारात्मकता तुमच्या मनात जर नसेल, म्हणजे मनात शंका असेल की मी हा मंत्र म्हणताना माझं काही उलटं झालं तर किंवा मला फरक पडला नाही तर, ज्या वेळेला तुमच्या मनाची अशी अवस्था असेल आणि तुम्ही मंत्र म्हणाल तर तो मंत्र म्हणून सुद्धा निष्फळ आहे. त्या मंत्राचा काडीचाही फायदा होणार नाही, 1% सुद्धा तुम्हाला त्याचा चमत्कार बघायला मिळणार नाही.
पूर्णपणे तुमच्या मनाचं, तुमच्या शरीराचं समर्पण तुम्हाला तिथं त्या देवाच्या गादीजवळ तुम्हाला करायचं आहे. मग तुमचे कोणतेही कुळदैवत असो किंवा तुमचे ग्रामदैवत असो, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवूनच त्यांच्या मूर्तीकडे किंवा त्यांच्या फोटोकडे एकटक पाहून श्वास संत गतीनं चालू ठेवायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. ही पद्धत तुम्हाला कोणीही सांगणार नाही किंवा तुम्हाला इतर व्हिडिओंमधून अभ्यासायला मिळालेली असेल की अशा पद्धतीनं तुम्ही जप करा, पण ही खरी साधना करण्याची पद्धत आहे. ही जी पद्धत तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतोय ही साधना करण्याची खरी पद्धत आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही जप करण्यास सुरुवात कराल अशा पद्धतीनं शरीराची कोणतीही हालचाल न करता तुम्ही ज्या वेळेला जप कराल त्यावेळेला तुम्हाला निश्चित परिणाम तिथं पाहायला मिळेल आणि तुमच्या विरोधकांपासूनचा तुम्हाला होणारा त्रास हा कमी होईल. आता ज्या वेळेला एखादा विरोधक किंवा तुमच्या जीवावर उठलेला एखादा शत्रू ज्या वेळेला तुमच्या दिशेनं एखादी वस्तू सोडतो किंवा एखादा मंत्र ज्या वेळेला मारतो त्यावेळेला त्या मंत्राची तीव्रता ही 1000 पट असते. लक्षात घ्या, त्या मंत्राची तीव्रता 1000 पट असते. आणि मग तुम्ही जर तुमच्या घरातल्या कुळदेवतेचं किंवा ग्रामदेवतेचं जप म्हणत नसाल किंवा त्यांची काहीही सेवा करत नसाल आणि अचानकपणे कोणताही मंत्र तुम्ही संकल्प न करता म्हणायला घेतलात तर अशा वेळेला त्या मंत्राची ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये केंद्रस्थानी जाऊन ती पुन्हा त्याचं जे मूळ स्रोत आहे त्याच्याकडे येते आणि मग अशा वेळेला तुमच्या शरीराला ती ऊर्जा सहन होत नाही आणि त्यामुळं उलटा त्रास देखील होतो. ज्या वेळेला एखादा करणी करणारा किंवा कोणताही विरोधक तुमच्या वाईटावर असणारे जे तुमचे विरोधक आहेत, शत्रू आहेत, ते ज्या वेळेला एखादी वस्तू तुमच्यावर मारतात किंवा कुठली विद्या करतात, तांत्रिक क्रिया करतात, मग अशा वेळेला आता समजा हे तुम्ही आहात, बरोबर, आणि एखाद्या विरोधकानं इकडून एखादी करणी बाधा किंवा एखादी तांत्रिक क्रिया तुमच्या सभोवताली सोडलेली आहे, मग ती प्रत्येक प्रकारे तुमच्या शरीरावर, तुमच्या आरोग्यावर, तुमच्या मनावर, तुमच्या कुटुंबावर प्रत्येक प्रकारे ती अटॅक करत असते. आणि ज्या वेळेला ही अटॅक करणारी वस्तू तुमच्या प्रत्येक क्षणाक्षणाला सोबत असते. अशा वेळेला जर तुम्ही कुठला मंत्र गुरूंकडून जर दीक्षा मिळाली नसेल किंवा तुम्ही स्वतःहून इच्छेनुसार मन लावून संकल्प करून जर मंत्र म्हणत नसाल तर त्यावेळेला त्या मंत्रांना तेवढी शक्ती प्राप्त होत नाही, ते मंत्र सिद्ध होत नाहीत. आणि मग ह्या ज्या सोडलेल्या शक्ती असतात त्या सोडलेल्या शक्ती तुम्हाला अजून त्रास देण्यास सुरुवात करतात. मग त्यामुळं काय होतं की एखाद्या माणसाची अशी धारणा होते की मी आज एखादा अध्याय वाचायला सुरुवात केला किंवा एखादा मंत्र जपायला सुरुवात केली, मग त्यावेळेला काय होतं, माणसाची अशी धारणा होऊन बसते. माणूस हा विचार करतो की मी आजच हा अध्याय वाचायला सुरुवात केला, आजच हा मंत्र म्हटला आणि मला अचानकपणे त्रास झाला. ह्या त्रासाचं मूळ कारण हे आहे, कारण ह्या ज्या शक्ती आहेत त्या शक्ती तुमच्या आजूबाजूला वेढा घालून तयार असतात, त्या सदैव तुम्हाला त्रास देत असतात. पण ज्या वेळेला बाहेरून एखादी दैवी शक्ती तुमच्या शरीराच्या भोवती जे कवच आहे त्या कवचावर ज्या वेळेला हे आक्रमण झालेलं असतं आणि मग ती शक्ती तिथं लागल्यानंतर त्यांचं युद्ध झाल्यानंतर उलटा फटका त्याचा तुम्हाला बसतो. आणि म्हणूनच जप केल्यामुळं काही वेळेला उलटा त्रास होतो. आता ह्याचा शेवट कसा करायचा हे तुम्हाला मी सांगतो. आता शेवट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला, तर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या आसपास जर कोणी सिद्ध पुरुष असेल किंवा ज्याच्या अंगामध्ये एखाद्या दैवी शक्तीचा संचार होत असेल, ज्याच्या अंगामध्ये वारं येत असेल, तर अशा सिद्ध पुरुषांना भेटून त्यांच्याकडं प्रश्न टाकून त्यांना विनंती करून तुम्ही याच्यामधून मार्ग काढू शकता. कारण अशा सिद्ध पुरुषांकडे फार अलौकिक शक्ती असते आणि जेव्हा तुम्ही तुमचा प्रश्न त्यांच्याजवळ मांडता त्यावेळेला क्षणार्धात ह्या वाईट शक्ती जळून नष्ट होऊन जातात. जर तुमच्या परिचयात किंवा तुमच्या संपर्कात किंवा एखाद्या एरियामध्ये माहीत असेल की ज्यांच्या शरीरामध्ये दैवी शक्तींचा संचार होतो किंवा ज्यांच्या शरीरात दैवी शक्तींचं वारा आहे, अशा ठिकाणी जाऊन त्यांना शरण जाऊन तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. आता ह्यातला पुढील उपाय असा आहे, काही स्तोत्र आहेत किंवा काही मंत्र असे आहेत ज्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या आजूबाजूला सोडलेली जी घाण शक्ती आहे तिच्यापासून मुक्ती मिळवू शकता. आता हे एका क्षणात होत नाही की आज तुम्ही मंत्र म्हणायला सुरुवात केलात किंवा तुम्ही स्तोत्र वाचायला सुरुवात केलात आणि 2 दिवसानंतर त्या शत्रूचा नाश झाला आहे किंवा तो विरोधक मरून गेला, असं कधी होत नाही. जर एखाद्या विरोधकाला किंवा जर एखाद्या शत्रूला पूर्णपणे नष्ट करायचं असेल तर त्याच्यासाठी त्याच्या दाही दिशा बांधून त्याला पूर्णपणे मंत्राचा फटका, त्याला मंत्राचा मारा करावा लागतो. आपली इच्छाशक्ती जर दृढ असेल तर विरोधकांना पूर्णपणे जागेवरून उडवता येतं, एवढं लक्षात घ्या. पण आपल्याला कुणाचाही जीव घेण्याचा अधिकार नाही. त्यामुळं आपण फक्त आपला जो मार्ग आहे तो आपला मार्ग मोकळा करायचा आणि जी काही शक्ती आहे ती त्याच्यावर उलटवायची. आपण ज्या वेळेला आपल्या रस्त्यामध्ये आलेलं काटं बाजूला फेकून देऊ त्यावेळेला ऑटोमॅटिकली ते सगळं काटं ज्याने सोडलेलं आहे त्याच्यावरच जाऊन उलटतात. मग त्याच्यामुळं काय करायचं आहे, त्याच्यामुळं आज तुम्हाला मी एक स्तोत्र देतो. ते स्तोत्र आहे अपराजिता स्तोत्र. आता हे स्तोत्र, ह्या स्तोत्राची PDF file तुम्हाला मिळून जाईल किंवा मला मेल करा. मेल ID तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा मेल ID तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये मी देतो. मला तुम्ही मेल करा, मी तुम्हाला अपराजिता स्तोत्राची खरी ओरिजिनल कॉपी PDF मी तुम्हाला देतो. व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ही PDF file send करता येत नाही, म्हणून मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये लिंक देतो, तिथे तुम्ही क्लिक करून मला मेल करा आणि तुम्हाला ती फाईल मिळून जाईल. यूट्यूबवर अपलोड करणंसुद्धा अशक्य आहे, नाहीतर तुम्हाला यूट्यूबवर मी दिलं असतं. कुळदेवतेचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तो कुळदेवतेचा त्रास नसतो, तर तुमच्यावर ज्या शत्रूंनी तुमच्या मंत्रप्रयोग केलेला असतो किंवा तुमच्यावर मंत्र मारलेला असतो किंवा एखादी वस्तू सोडलेली असते, भूतबाधा प्रेतबाधा ज्या वेळेला तुमच्या घरावर आक्रमण करते त्यावेळेला त्या तुम्हाला त्रास देत असतात आणि सर्वस्वी तुम्ही कुठल्याही गोष्टीची पडताळणी न करता कुळदेवतेवर आणि ग्रामदेवतेवर त्यांचं खापर फोडता. तर अशा वेळेला शत्रूंचा नाश करण्यासाठी हे अपराजिता स्तोत्र मी तुम्हाला सांगतो. व्हॉट्सअपचा ग्रुप म्हणजेच व्हॉट्सअपचा चॅनेल ज्यांनी सबस्क्राईब केला आहे तिथं मी माझा ईमेल ID देतो. मी बऱ्याचदा व्हॉट्सअपच्या चॅनेलवर PDF file share करण्याचा प्रयत्न केला, पण व्हॉट्सअपवर PDF file share करता येत नाही. तर तुम्हाला डायरेक्ट मी ड्राईव्हची लिंक देतो, त्याच्यावर क्लिक करा आणि त्याच्यावरून तुम्ही अपराजिताचं जे स्तोत्र आहे ते डाउनलोड करा. माता पार्वतीचंच अपराजिता देवीचं रूप आहे आणि ह्या अपराजिता स्तोत्राचा वापर करून एक साधक होते, म्हणजे एक 60 वर्षाच्या वरचे दाम्पत्य होते, त्यांच्या मागं जे लागले होते, खूप त्रास देत होते, त्यांचा त्यांनी संकल्प करून या अपराजिता स्तोत्राचं वाचन केलं आणि तो जो त्यांचा विरोधक होता, शत्रू होता, तो 8 दिवसाच्या आत कायमचा परलोकात निघून गेला. तर एवढं हे अपराजिता स्तोत्र शक्तिशाली आहे. कुठल्याही स्तोत्राला, कुठल्याही मंत्राला कमी लेखू नका. आपल्याला बऱ्याच वर्षापासून त्रास होत असतो आणि मग त्रास तुम्ही भोगताय, मला तुमची वेदना कळते. मग आपण सुद्धा आपलं मन घट्ट करून, आपलं मन खंबीर करून मी सांगितलेला उपाय किंवा तुमचे गुरु, तुमच्या कुळदेवतेचं, बरं तुम्ही माझं ऐकू नका, मला काही त्रास नाही, पण कमीत कमी तुमच्या कुळदेवतेला शरण जा, तुमच्या ग्रामदेवतेला शरण जा आणि त्यांच्या मागे लागा, त्यांचा जप करा, त्यांची सेवा करा आणि मग मला सांगा की तुमच्या शत्रूची काय अवस्था झालेली आहे. ज्या वेळेला तुम्ही पूर्णपणे तुमच्या गुरूंना शरण जाल त्यावेळेला कोणाकडेही एवढी ताकद नाही की ते तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावून देतील. तर असं हे अपराजिता स्तोत्र जे आहे ते विरोधकांना पूर्णपणे परलोकात पाठवण्यास मदत करतं. त्याच्यानंतर तुम्ही कौल घेऊ शकता. आता कुठलीही गोष्ट, कुठलाही त्रास हा त्याच विरोधकांकडून आहे का किंवा ह्याच्यामधून मला कधी सुटका होईल, असे प्रश्न देवांना विचारणे, दैवी शक्तींना विचारणे म्हणजेच कौल घेणं. आता ह्या कौलात उजवा कौल असतो, डावा कौल असतो, ते फार मोठं आहे, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी बनवेन. बरं, कौल घेताना काय करावं लागतं हे सुद्धा तुम्हाला सगळं मी नंतर कधीतरी स्पष्ट करेन. पण कौल घेण्याची प्रक्रिया फार महत्त्वाची आहे, कारण कौल घेतल्यानंतर उजवा कौल तुम्ही मागा आणि उजवा कौल ज्या वेळेला तुम्ही मागाल त्यावेळेला तुम्ही काय करा, गुणाचा कौल घ्या. आणि जर तुमची ग्रामदेवता किंवा तुमची कुळस्वामिनी तुम्हाला कौल देतच नसेल तर त्यावेळेला तुम्ही इतर 3 गावाला जाऊन त्यांच्या ठिकाणी कौल घेऊन 3 थळं पुरवावीत. हे तुम्हाला आज मी सांगतो. ज्या वेळेला तुमची कुळदेवता किंवा तुमची ग्रामदेवता साथ देत नसेल अशा वेळा समजून जा की तुमच्या ग्रामदेवतेचे जे शिपाई आहेत त्यांना देखील तुमच्यावर उठवलं जातं. आता उठवणं म्हणजे ही एक फार वेगळी प्रक्रिया आहे. करणारा वेगळ्या पद्धतीनं करून जातो आणि भोगणारा आहे त्या भोगणाऱ्याला प्रचंड त्रास भोगावा लागतो, खूप कष्ट सहन करावे लागतात, खूप दुःख सहन करावे लागतात, खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून आपल्या कुळदेवतेची आणि ग्रामदेवतेची कधीही साथ तुम्ही सोडू नका किंवा कुठलाही असा आरोप करू नका की मी तुमची एवढी आजपर्यंत पूजा केली आणि मला तुम्ही ह्याचं हे फळ देताय, असं म्हणणं देखील महापाप आहे. कारण इतर दैवत तुमची मदत करतील, पण तुमचे गुरुच जर तुमच्यासोबत नसतील तर इतर दैवतांची सुद्धा तुम्हाला कधीही साथ मिळणार नाही. त्यामुळं परिणाम असा होतो की तुम्ही इतर देवतेंचं जर तुम्ही मंत्रजप सुरुवात केलात किंवा तुम्ही पोथी वाचायला सुरुवात केली तर त्याचा काहीही काडी मात्र फरक पडत नाही, कारण ती शक्तीसुद्धा तुमच्या गुरूंकडे येऊनच तुमच्यापर्यंत पोहोचत असते, एवढं लक्षात घ्या. आता ज्या वेळेला तुम्हाला कौल घेणं जमणार नसेल त्यावेळेला किमान हा तरी उपाय करा आणि हा शेवटचा उपाय आहे तो म्हणजे 5 पौर्णिमेचा उपाय. लक्षात घ्या, 5 पौर्णिमेला काय करायचंय, तुमची जी कुळदेवता असेल, जी तुमची ग्रामदेवता असेल, मग तुमची समजा देवी असेल तर त्या देवीच्या वाराच्या दिवशी म्हणजे मंगळवारी जा किंवा शुक्रवारी जा, किंवा जर तुमच्या कुळस्वामींचा वार सोमवार असेल, गुरुवार असेल, रविवार असेल तर अशा वेळेला तुम्ही जा, किंवा 5 महिन्याच्या 5 पौर्णिमा कुठलाही खंडमध्ये पडू न देता तुम्ही त्या 5 पौर्णिमेला जाऊन तुमच्या कुळस्वामींच्या दरबारी दर्शन घ्या. तुम्ही फक्त दर्शन घ्या. तर करायचं काय आहे, तुमच्या कुळस्वामींना जेव्हा तुम्ही जाल पौर्णिमेच्या दिवशी, कधीही सुरुवात करू शकता, अशी कुठलीही विधी नाही किंवा कुठलाही तिथे तिथी बघण्याची गरज नाही की हा शुभ दिवस आहे आणि आतापासून मी सुरुवात करतो, नाही. आता येणाऱ्या पौर्णिमेपासूनच तुम्ही तुमच्या कुळस्वामींना जा. जाताना सोबत पाव किलो गूळ, पाव किलो शेंगदाणे घेऊन जा आणि त्यांच्या गादीला, त्यांच्या चरणाजवळ तिथे पाव पाव किलो गूळ आणि शेंगदाणे ठेवा. तिथे नाक घासा, तिथे डोकं तिथं ठेवा आणि सांगा की आज सगळं काही सोडून मी तुझ्या दरबारी आलोय, तुला शरण आलोय, मला 5 पौर्णिमा करायची शक्ती दे, मला वट्यात घे आणि माझ्या ह्या 5 पौर्णिमा पूर्ण तुम्ही करून घ्या आणि मला जे काही संकट आहे ते संकट तुम्ही तिथं सांगा आणि मला ह्या संकटातनं बाहेर काढा. बघा, कुठलाही तांत्रिक इथे प्रयोग करायचा नाही, सरळ सरळ दर्शनाला जा आणि सगळं काही त्यांच्यावर सोपवा.
आणि त्यांना सांगा की 5 पौर्णिमेच्या आत सगळं काही क्लिअर झालं पाहिजे. जो काही त्रास आहे तो तिथं सांगा आणि तिथनं दर्शन घ्या. तिथल्या गादीचा अंगारा घेऊन तुम्ही घराकडं वाटचाल करा आणि घरी आल्यानंतर तुमच्या पत्नीला, तुमच्या मुलांना, तुमच्या आईवडिलांना सर्वांना तो अंगारा पाण्यात टाकून तीर्थ करून प्यायला द्या. तुमच्या घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये ते तीर्थ थोडं थोडं करून शिंपडा, गोमूत्र करून तिथं ठेवा आणि गंगाजल त्याच्यामध्ये थोडंसं मिसळून सदैव एका बाटलीमध्ये भरून तुम्ही ठेवायचं आहे. ज्या वेळेला काही त्रास होईल किंवा असं वाटेल की माझं आता काम होत नाही किंवा ज्या वेळेला असं वाटेल की आता पुढं काय मार्ग निघणार, हे डोकं चालत नाही आहे, त्यावेळेला त्या तीर्थाला थोडंसं तुम्ही प्या, त्यांना शरण जा आणि तुमचा पुढं काय मार्ग मिळतोय हे मला आनंदानं तुम्ही कळवा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी बांधील आहे. इथं कुठलीही कोणाकडं पैशाची मागणी मी करत नाही. तुम्हाला मार्ग मिळावा, तुम्हाला फरक पडावा हाच माझा हेतू आहे आणि तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठीच हा चॅनल आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, इथं माझ्या चॅनलवर तुम्हाला मार्ग मिळणार आहे, त्यामुळं तुम्हाला या मार्गावर जाऊन वाटचाल करायची आहे की तुम्हाला दुर्लक्ष करून ह्या त्रासातनंच जायचं आहे, हा सर्वस्वी मी तुमच्यावर प्रश्न सोपवतोय. काय करायचं आहे? तुम्ही हुशार आहात, तुम्ही मार्गावर वाटचाल करू शकता किंवा जसं चाललंय तशा आयुष्याकडे तुम्ही वळू शकता. पण 5 पौर्णिमा केल्यानंतर दुसऱ्याच पौर्णिमेपासनं तुम्हाला काय फरक पडतोय हे मला आनंदानं तुम्ही सांगा. आणि ह्याच्यामध्ये जराही शंका मनात धरू नका की मी एक पौर्णिमा केली मला अजून फरक नाही, 2 पौर्णिमा केल्या. बरीच कुटुंब, बरीच माणसं मी पाहिलेली आहेत. बऱ्याच ठिकाणी घर घेतलं किंवा एखादं वाहन घेतलं किंवा एखादं छोटं काम जरी त्यांचं पूर्ण झालं तरी त्यांच्या कुळदेवतेला जाऊन अभिषेक करतात, तिथं घरात जेवण घालतात. तर आपल्या गुरूंना, आपल्या कुळदेवतेला कधीही विसरू नका. यांच्या पुढं तुम्हाला ज्या काही विधी करायच्या आहेत, जे काही मंत्र म्हणायचे आहेत ते सगळं फिका आहे. आज मी तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध झालेला जरी दिला, पण तुमच्या कुळदेवतेचं जर तुम्ही घरात करत नसाल, तुमच्या घरात जर अडचणीची पाळणूक नसेल, तुमच्या घरात जर व्यवस्थित दिवा लागत नसेल किंवा तुमच्या घरात तुम्ही सतत मांसाहार करत असाल तर काडीचाही फरक पडणार नाही. गेल्या वर्षीच्या जानेवारी महिन्यामध्ये 2 शक्तिशाली मंत्रांची मी विद्या तुम्हाला सांगितली होती, पण त्याच्याकडे सर्वांनी पूर्णतः दुर्लक्ष केलं. आज जर तुम्ही ते मंत्र म्हटले असते तर तुम्हाला खरंच फरक पडला असता. बरं, तो आपल्या नशिबाचा भाग आहे, तो नशिबाचा सगळा खेळ आहे. आज जर तुम्ही ह्या व्हिडिओजवळ आला आहात तर तुम्हाला कुठंतरी मार्ग मिळतोय नशिबात.
हे तुमच्या नशिबात आहे आणि तुम्हाला मार्ग मिळायचा आहे, म्हणूनच आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचतोय. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की 5 पौर्णिमा न चुकता तुम्ही करा आणि 5 पौर्णिमा केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतोय, 5 पौर्णिमा करायच्या अगोदर तुमचा त्रास काय होता आणि 5 पौर्णिमा केल्यानंतर त्याच्यामध्ये विलक्षण असा काय बदल जाणवला, हे मला कमेंटमधून तुम्ही आनंदानं सांगा. आणि ही जर माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास काहीही हरकत नाही, कारण इथं कुठलेही पैसे मागितले जात नाहीत. मोफत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, सबस्क्रिप्शन अगदी फुकट आहे. आणि आपल्या चॅनलचे जे व्हिडिओ आहेत ह्या व्हिडिओंना बघा आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही वाटचाल केलीत नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला सदैव यश मिळू दे हीच माझी माझ्या कुळस्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर मी आता इथेच थांबतो. ज्यांना काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्की देईन. पण हे जे मार्ग सांगितलेले आहेत ह्या मार्गांना तुम्ही एकदा करून बघा. आता पुढील व्हिडिओमध्ये मी अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. Stop recording.